नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 20/7/2024. आजचे मार्केटमधले सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे 750 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4375 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे 410 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4470 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4305 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 1994 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4325 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4340 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशीम, अवकाली आहे 1300 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4370 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. ही होती आजची सोयाबीन भावाची रेंज. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर मार्केटमध्ये 4300 4350 सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.